विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीची पत्रकार परिषद या शहरात, तर वंचित बहुजन आघाडीची सत्ता नसूनही न्याय देण्याची भूमिका राहिली आहे, त्यामुळे जनता आम्हाला स्वीकारणार, जिल्हाध्यक्ष कोळगे. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत संगमनेर शहरामध्ये शासकीय विश्रामगृह या ठिकाणी. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आहे आणि ही पत्रकार परिषद जिल्हाध्यक्ष विशाल भैया कोळगे यांच्या अध्यक्षतेखाली ही पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर अहमदनगर उत्तर जिल्हाध्यक्ष विशाल भैया कोळगे, जिल्हा सल्लागार चंद्रकांत पवार, जिल्हा संघटक वैभव मोकळ, जिल्हा संघटक संजय भालेराव, त्याचप्रमाणे संगमनेर तालुका अध्यक्ष संदीपभाऊ मोकळ, संगमनेर शहर अध्यक्ष अजिजभाई ओहरा, राहुरी तालुका अध्यक्ष संतोष चोळके, देवळाली प्रवरा कार्याध्यक्ष आबा कदम, राहता तालुका महासचिव किरण कोळगे आदी उपस्थित आहेत. तर बघूया सविस्तर पत्रकार परिषदेमध्ये काय पत्रकारांनी प्रश्न केलेले आहे, त्यांची उत्तरे समाधानकारक मिळालेली आहे का नाही आणि काय विजन, काय उद्देश घेऊन वंचित बहुजन आघाडी ही दोन हजार चोवीसचे विधानसभा निवडणुकीचे तिकीट उमेदवारांना देणार आहे, हे सर्व जाणून घेण्यासाठी बघा न्यूज एन एम पीच्या माध्यमातून संपूर्ण पत्रकार परिषद.
काय वंचितची वंचित बहुजन आघाडीची आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये संगमनेरमधून काय तयारी असणार आहे?
विविध प्रश्नावर स्थानिक ज्या संगमनेर तालुक्यातील प्रश्न असतील, ज्या प्रश्नावर आहे ही निवडणूक लढण्याचा प्रयत्न वंचित बहुजन आघाडी करणार आहे. आपण बघितलं रस्त्याचा प्रामुख्याने प्रश्न आहे का संगमनेरातील रस्ते ग्रामीण भागातील असू म्हणजे फार मोडकळीस आलेले, म्हणजे कुठेही जर काम चालू आहे तर थिगळे जोडण्याचं काम संगमनेर तालुक्यात चालू आहे. म्हणजे या प्रश्नावर वंचित बहुजन आघाडी जातीयवाद करणं म्हणजे हा जिल्ह्यातील प्रकार आहे, पण प्रामुख्याने छोट्या छोट्या गोष्टीतून वाद करून दोन समाजात तेढ लावून निर्माण करणं, एक आम्हाला संविधानवादी म्हणून वंचित बहुजन आघाडी एक आर्टिकल फोर्टीन नुसार आपण जर बघतो कायद्यानं प्रत्येक माणसाला जगण्याचा अधिकार दिलेला आहे. कोणी व्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, का जे जेणेकरून तुम्ही काही काही धंदा करू शकता, काही काम करू शकता, कोणतेही कपडे घालू शकता, काही खाऊ शकता. तर याच्यावर निर्बंध लावणं आणि निर्बंध लावून त्यातून एखाद्या समाजाला डॅमेज करणं, तर हे प्रामुख्यानं वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे का हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी त्या मुद्द्यावर घेऊन प्रामुख्यानं वंचित बहुजन आघाडी उमेदवार देणार.
किती उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत?
आतापर्यंत सहा जणांनी मुलाखती दिलेल्या आहेत. आतापर्यंत त्यांचे मुलाखती घेऊन आपल्याकडे सभासद असतात पक्षाचे, ती फी वगैरे भरून आता आपण सर्व डॉक्युमेंटरी करतोय त्यांची.
काय व्हिजन असणार आहे विधानसभा निवडणूक लढवायची आहे ज्या उमेदवारांना किंवा वंचितला, तर संगमनेर तालुक्यातले असे कोणते प्रश्न आहेत की जे ज्याचा अजेंडा तुम्ही जनतेसमोर मांडणार आहात?
आता ज्या आपण जो बघतो शिक्षणाचा अभाव थोडासा ग्रामीण भागात शिक्षणाकडं आपल्याकडे बघितलं तर तितक्या पद्धतीनं शिक्षण नाही. शहरी भागात जेवढं आहे तेवढं ग्रामीण भागात शिक्षण नाही, रोजगार नाही. आपली जी एम I D C आहे संगमनेरची ती पूर्व ताकदीनं चालू नाही आहे. म्हणजे जेणेकरून युवकांना रोजगार मिळण्यासाठी शिक्षण आपण बघितलं आता स्कॉलरशिपचा विषय झाला विद्यार्थ्यांचा, म्हणजे इथं पेपर इथं नोंदणी केलेली जाते आणि तो पेपर लीक होऊन एखादी फी भरली जाते आणि तो पेपर लीक झालेला असतो. म्हणजे भरपूर प्रश्न असंख्य युवकांसंदर्भात असो, महिलांसंदर्भात असो, का का ज्या प्रश्नावर वाचा फोडल्या जात नाही. आज सगळ्यात महिला महिला संरक्षण असन, महिलांसाठी जे आता रात्री अपरात्री आपण जातोय तर वंचित बहुजन आघाडी त्यांच्यासाठी नक्कीच एक विजन घेऊन काम करणार आहे.
तुम्ही आता जसं सांगितलं की महिलांसाठी, पुरुषांसाठी, ठीक आहे, विविध तुमचे काही तुम्ही योजना आखल्या असाल, परंतु संगमनेरमध्ये किंवा संगमनेर तालुक्यामध्ये नामदार बाळासाहेब थोरात जे मुख्यमंत्री शर्यतीमधले नेते आहेत, संगमनेरचे मोठे नेते आहेत, त्यांना तुम्हाला सामोरे जायचंय, आमदारकी लढवायची, आमदाराला तिकीट द्यायचंय, असं तुम्ही या अगोदर किंवा आतापर्यंत असं काय जनतेच्या ग्राउंड लेवलला जाऊन कामं केलेली आहे ज्यामुळे तुम्ही त्यांना तो व्हिजन तुमचं दाखवण्यास तुम्हाला मोकळीक राहील?
आतापर्यंत तशी वंचित बहुजन आघाडीकडे सत्ता नाही आली, पण विरोधात आपण ह्या समाजाला न्याय देण्याची भूमिका वंचित बहुजन आघाडी प्रामुख्याने जिल्ह्यात घेतलेली. जिल्ह्यात ज्यावेळेस मुस्लिम अत्याचार चालू असताना आज राहुरी या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीनं तीस हजार लोकांचा एक मोर्चा नियोजन केलं. आपला असो एस टी पीचा प्लांट संदर्भातील प्रश्न असो, तिथेही वंचित बहुजन आघाडीने मोठ्या पद्धतीने भूमिका घेतली आणि ज्या पद्धतीने वारंवार आंदोलन करणं असेल, आज संगमनेरातील विविध प्रश्नावर वंचित बहुजन आघाडीने आंदोलन केले. आज ओबीसी समाज मराठा आरक्षण, तर वंचित बहुजन आघाडीची भूमिका इतकी स्पष्ट होती का मराठा समाजाचं हे ताट वेगळं असावं आणि ओबीसी समाजाचं ताट वेगळं असावं. त्यातून आपल्याला एक प्रश्न घडत होता का का वंचित बहुजन आघाडीचं नेमकी भूमिका काय, तर भूमिका हीच होती प्रामुख्याने का ओबीसी समाजाला एक प्रम वेगळं ज्या आता ओबीसी समाजात ज्या आरक्षण आहे ते त्याच पद्धतीने ठेवायचं आणि मराठा समाजाला एक वेगळं आरक्षण द्यायचं, याच प्रामुख्याने प्रश्न घेऊन वंचित बहुजन आघाडी सामोरे जाणार आहे.
वंचित बहुजन आघाडीला आतापर्यंत बी बीजेपीची बी टीम म्हटलं जातं, तर हे आणि त्या दिवशी तुम्ही रॅली म्हणजे आंदोलन केलं राहुल गांधींच्या वक्तव्यावरती, तर ह्या दोन्ही याच्यात तुम्ही काय सांगाल की काय नेमकी काय भूमिका राहील तुमची?
एक बघा, एक विचार केला तर आज दुसऱ्या आमच्या एका समूहाला पाण्याच्या घोटासाठी आम्हाला इतकं सत्याग्रह आंदोलन करावं लागले, तर राजकीय सत्ता घेताना ह्या आमच्यावर आरोप होत राहणार आहे.
एक बघा, आम्ही कुठं कोणासंग सेटलमेंट केली असती, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर असो, प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर असो, तेच आज एका पक्षाचे बघतो आपण मंत्री होऊन बसलेत. असा साहेबांनी विचार केला असता तर तेही मंत्री झाले असते. पण एका समाजाला न्याय देण्याची भूमिका, एक विजन घेऊन जर पुढे कोणी जाणारा नेता असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर असो. आता बी टीम ए टीम म्हणण्यात इतर लो मग आता हाच प्रश्न धरला तर केरळमध्ये काँग्रेसमुळे केरळमध्येच काँग्रेसमुळे उमेदवार पडलेले आहेत, युपीमध्ये बी काँग्रेसमुळे उमेदवार पडले, पश्चिम बंगालमध्येही काँग्रेसमुळे उमेदवार, तिथं ती बी टीम ठरत नाही का? मग इथंच वंचित का? बुवा एखादा वंचित समूह जर एखादा राजकीय सत्तेच्या समीप जाण्याचा प्रयत्न करत असेल, स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न प्रयत्न करत असेल तर तो बी टीम ठरतो. ही आपल्याला एक समाज व्यवस्थेला एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे का एखादा पक्ष डायरेक्ट आपण बी टीम कशा पद्धतीने म्हणू शकतो? त्यांचं ते राजकीय अस्तित्व निर्माण करण्याचे करू शकत नाही का? आणि ते करण्यासाठी तर प्रयत्न आम्ही नक्कीच करणार.
राहुल गांधी फॉरेनमध्ये जाऊन आरक्षणाच्या मुद्द्यावरती बोलतात.
एक विषय बघा, बाहेर जाऊन बाहेर देशात जाऊन आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलणं, आम्ही आरक्षण संपून टाकू, बस आरक्षणाला विरोध हा तुमचा आजचा नाही, राहुल गांधींचा आजचा नाही, तर हा विरोध पंडित जवाहरलाल नेहरू, त्यानंतर इंदिराजी गांधी, त्यानंतर राजीव गांधी, म्हणजे हा आरक्षणाला हा विरोध हा त्यापूर्वीच चालू आहे. ओबीसी आरक्षण असो, त्यावेळीची परिस्थिती बघा, विरोध करणारे हे बाबासाहेबांना राजीनामा ओबीसी साठी राजीनामा देणारे बाबासाहेब होते. म्हणजे ह्या यांचा हा एका एकाएकी झालेला विरोध नाही, हा फार पूर्वीपासून काँग्रेसने विरोध केलेला आहे. तर आमचा इथं प्रामुख्यानं मोर्चा काढण्याचा उद्देश हा होता का लोकसभेला तुम्ही संविधान बचाव, संविधान वाचवणारे आम्ही आहोत, जर ह्या अवलगनात तुम्ही खोटे मतं मागितले ते ते मतं मागितले तर त्याच्यातून आम्ही फक्त जाहीर माफी मागा समाजाची, का का संविधान ज्यावेळेस वाचतो तर वाचवणारे लोक आहोत आपण, तर त्यावेळेस मेन गाभा आरक्षण आहे आणि त्या आरक्षणाला जर तुम्ही विरोध करणारे असाल तर मग ते आज तुम्हाला लोकांना सामोरं जावं लागेल, परिस्थिती तुम्हाला उत्तर द्यावं लागणार. त्यातून आम्ही त्यांना सांगितलं की याच्यातून तुम्ही जाहीर माफी जनतेची मागा, कारण की का मागा तर त्याचं कारण आहे का तुम्ही खोटं सांगून मतं घेतलेली. आता तुम्हाला तर उत्तर जनतेच्या कोर्टात तर तुम्हाला उत्तर द्यावंच लागणार.
तुमचा काय जाहीरनामा राहणार? तुम्ही काय म्हणून मतदारांपुढे सामोरे जाणार आहे विधानसभेला?
आता वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीनं लवकरात लवकर जाहीरनामा सादर करणार, पण जिल्ह्याच्या वतीनं जिल्ह्यातील टीम, जिल्ह्यातील प्रश्न आहे, नगर मनमाड रोड आहे प्रामुख्याने आपल्या, परत तुमचा पुन्हा नाशिक रोड जो जात होता शेतकऱ्यांचं भरपूर ते, तर त्याच्यासाठी वंचित बहुजन आघाडीनं आंदोलन करून निवेदन दिले का तोही टाळायचा का शेतकऱ्यांचं नुकसान भरपूर प्रामुख्याने होत आहे. एम I D C सारखा प्रश्न आहे जिल्ह्यातील, आज शिर्डीची एम I D C, तुमची इथली संगमनेरची एम I D C, श्रीरामपूरची M I D C या मोडकळीस आलेल्या एम I D C याला याच्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या उद्या जर सत्ता दिली तर आम्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्याच्यावर काम करता येईल. का का सत्ता नसल्यामुळे आम्ही फक्त विरोधकाचीच भूमिका करू शकतो आणि ती आता जिल्ह्यात जर कोणी करत असेल तर वंचित बहुजन आघाडी. का प्रत्येक प्रश्नावर आज वंचित बहुजन आघाडीनं एक आरक्षण आदिवासी गायरान वनजमिनी संदर्भातील जे आदि जे आंदोलन होतं त्यातून आता काल परवा जी आर काढला, जे आपले पालकमंत्री यांच्या एक बैठकीची वेळ दिली, त्यांच्या पक्ष कार्यालयावरही आंदोलन असो. कारण हे तुम्हाला जे वाटतंय संगमनेर, कारण का फक्त थोरात साहेबांच्याच याच्यावर नाही, पंधरा दिवसापूर्वी आंदोलन जे आहे ते लोणीलाही होतं, विखे पाटलांच्या घरावरही होतं.
विखे
का का जे सत्ता आहे आम्हाला जिथं जिथं जाणीव झाली तिथं तिथं आम्ही नक्कीच जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न वंचित बहुजन आघाडीने केलेला.
अजून आहे काय?
निवडणुकीदरम्यान आता अजितदादा पवार हे प्रत्येक पक्षातल्या बऱ्याचशा नेत्या पुढाऱ्यांना भेटताय आणि त्याच्यातून अशी पण माहिती मिळून आलेली आहे की ती वंचित बहुजन आघाडी किंवा एम I am असेल अशा विविध पक्षांना घेऊन युती करण्याच्या तयारीत आहे. त्यामध्ये वंचितचा काय रोल असणार किंवा वंचितची भूमिका काय असणार?
आता ते राज्य कमिटी हा मोठ्या पदाधिकाऱ्यांचा एक प्रश्न आहे, पण तरीही आपल्याला वंच जसं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर असो, रेखाताई असो, ठाकूर असो, प्रदेशाध्यक्ष यांनी जो आदेश दिला, आपण ओबीसी घटक संघटना सर्व जिल्ह्यातील ओबीसी संघटना गोळा करून सर्वांच्या विश्वासाने त्यातील उमेदवारांना त्यांनाही प्रामुख्याने प्रतिनिधित्व देऊन का जिथं जिथं आज आपण बघितलं भरपूर ठिकाणी ओबीसी राखीव असला का तिथं कुणबी करून ती जागा लाटल्या जायची, तर त्यासाठी शंभर टक्के ओरिजिनल जो ओबीसी आपण त्याला एक पुनर्स्थापना करायची व त्या समाजाला न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने जाती सह आपण उमेदवार जाहीर करतोय.
या साखर पट्ट्यातील जे आता मातब्बर नेते सगळे, यांच्या पुढे तुमचा टिकाव लागू शकतो का? काय वाटतं तुम्हाला?
आता ही तर नक्कीच आपल्याला तो पडलेला प्रश्न तो नक्कीच आहे, पण तुम्ही लोकसभेचं निवडणूक इलेक्शन बघितलं असेल का का इतक्या मोठ्या ताकदीचं उभे होता तरीही आमच्या वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांनी फार निकराची झुंज दिलेली. अशा परिस्थितीत आम्ही एक्क्याण्णव हजार मतदान घेतलेलं आहे. काका म्हणजे प्रत्येक प्रत्येकाला गुलदस्त्यात पडणारा प्रश्न होता का निवडून कोण येणार. शेवटच्या क्षणापर्यंत वंचित बहुजन आघाडीनं प्रयत्न केलेत आणि त्या प्रयत्नाचं फळ काका जिल्ह्यामध्ये आपण विविध कामं केली, त्या कामाच्या जोरावर ते मतदान झालेले. अशाच प्रश्नावर आपण काम केल्याच्या जोरावरच आम्ही प्रामुख्यानं या साखर सम्राटांना, सत्ता सम्राटांना, शिक्षण सम्राटांना यांना आपण विरोध करण्याचा प्रयत्न करणार.